शिरढोण येथे बहारदार कवितांचं कवी संमेलन संपन्न. शिरूर तालुक्यातील साहित्य परिषद बहुउद्देशीय संस्था शिरढोण आयोजित संवाद मराठी ग्रामीण साहित्य संमेलनात तिसरं सत्र कवी संमेलन भीमराव धुळबुळू यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलं. यात निमंत्रित कवी म्हणून कवी सरकार इंगळी, सौ आरती लाटणे इचलकरंजी, माणिक नागावे, शिवाजी गायकवाड, विजय पवार टाकवडे, महेश कलिंगे नांदणी, डॉक्टर कुमार पाटील शिरढोण, दिलीप कोळी, संजय सुतार नांदणी, डॉक्टर कुमार पाटील, रंगराव वन्ने, राजगोंडा पाटील, अविनाश सगरे, महावीर कांबळे हे सहभागी झाले होते. या कवी संमेलनात सौ आरती लाटणे यांचं पुस्तक भेट व सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आलं. त्याचप्रमाणे संमेलन अध्यक्ष भीमराव धुळबुळू यांच्या हस्ते सर्वच सहभागी कवींना प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. साहित्य परिषद बहुउद्देशीय संस्था शिरढोणचे पदाधिकारी विश्वास बालिघाटे, दिलीप कोळी, डॉक्टर कुमार पाटील, महावीर कांबळे, संजय मालगावे, विलास चौगुले, लता काकडे, जगन्नाथ बिरा- बिरोजे, कमल बिरोजे, संतोष सेसाले आदी परिश्रम घेतले. श्रीराम कुंज फार्म हाऊस बोरगावे बंधू यांचं संमेलनासाठी मोठं योगदान मिळालं, असं पत्रकार डॉक्टर कुमार पाटील व विश्वास बालिघाटे यांनी सांगितलं.